बघा मित्रांनो क्वालिटी, जशी क्वालिटी तुम्हाला दाखवली तीच क्वालिटी आलेली आहे आणि सौदा झाला. आता आपल्याकडे काय दावण नाही, आपण काही व्यापारी वगैरे नाही आहेत, एक घरगुती आहेत. आपला पहिला गोट फार्म होता विकी भाऊचा, तर विकी भाऊला म्हटलं चला चालू करू. तर तुमच्या लक्षात येईल क्वालिटी बघा, एकदम जबरदस्त क्वालिटी आणली होती. जसं की तुम्हाला दाखवलं होतं. हे बोकड मित्रांनो पुढच्या ईदपर्यंत 80 ते 70 किलोच्या पुढे झालं पाहिजेत, जर चांगली खाद असली तर. बघून घ्या, एवढ्या लांबचा प्रवास करून आलेले बच्चे, पण तुम्हाला वाटणार नाही बच्चांकडे बघून की एखाद्याची शेप पडलेली का मग नाकातोंडात सर्दी. हे बघा, रात्रीचा प्रवास करून आलेले बच्चे, का एखाद्याला संडास वगैरे काहीच विषय नाही. असं बी नाही की दूध चालू सुटलेलं आणि चारा खायला लागलेलं आहे. मित्रांनो कसं असतं माहिती का, ना साधारणतः बच्चं जे 4 महिन्यापर्यंत दूध पित असतं आणि महिन्यापासूनच चारा तोडायला लागून जातं. तर आपण जे बच्चे आणलेले आहेत, हे 4 महिन्याचे पुढचे आणलेले आहेत, म्हणजे यांचं दूध आता सुटलेलं आहे. बऱ्याचदा काय असतं, 2 महिन्याचं 3 महिन्याचं बच्चा आपण घेतो आणि ते घेतल्यानंतर जर त्याला आपण दूध तुटलं तर ते बच्चं बनत नाही. घेतल्यानंतर ते पण भारी वाटतं, दुधाचं बच्चंच म्हणून एकदम भारी वाटतं बघायला, पण नंतर ते बच्चं बनत नाही, कारण की त्याचं दूध जे 2 महिने अजून प्यायचं बाकी राहिलेलं असतं, त्याच्यामुळे तो पुढे ग्रोथ करत नाही. आता यांचं दूध पुरेपूर्ण पिले गेलेलं आहे. हे 4 महिन्याचे पुढचे बोकड आहेत, यांचं दूध सुटलेलं आहे. आता यांना काहीच अडचण नाही. बघा हा मुंडामध्ये अजमेरी आहे, बघा कसा उठला, वाटतोय का वाटला तर तेव्हा असं वाटलं की काहीतरी दुखावला असं वाटत होतं, पण बघा कसा उठला. हा गुजरीमध्ये बघा एकदम प्युअर आहे, हा अजमेरीमध्ये प्युअर, हा शिरोईमध्ये प्युअर. हां हे बघा, धरला तर बघा धरता येत नाही, ए जबरदस्त क्वालिटी. आपण पण उचला थोडं व्यापारीसारखं असं, हां असं उचला ना. हे बघा मित्रांनो क्वालिटी. चला आता आपण, मी किती तुम्हाला सांगितलं, एकदा फक्त आपण घेणाऱ्यांना विचारू. दादा तुमचं गाव सांगा अगोदर.
आमचा बोरणार काय आमचा मसाला बोरणार.
मसावत बोरनार. सगळ्यात अगोदर तुम्ही आपल्याकडे आले, तुम्ही तो क्वालिटी घेतलीच, पण जी क्वालिटी आपल्याकडे उरलेली ती कशी अजून?
नाही, छान क्वालिटी आहे.
सगळी क्वालिटी भारी आहे.
काही एकदम मस्त व्यवहार झाला आमचा.
हां, व्यवहार पण कसा झाला?
एकदम छान झाला.
एकदम व्यवस्थित व्यवहार झाला.
दोन्ही शब्दात व्यवहार झालेला आहे.
बरं, कसे घेतले तुम्ही बच्चे ते?
आम्ही 8,000.
8,000 प्रमाणे. तुम्हाला वाटलं की तुम्हाला पुरले बच्चे असं 8,000 प्रमाणे? मित्रांनो बघा, 8,000 प्रमाणे आपण बच्चे दिलेले आहेत. जास्त फेक फेक काहीच केले नाही. 9,500 रुपये किंमत सांगितली आणि 8ला बच्चे दिलेले आहेत. हे बघा कसं आहे, बोनी होती आपली, बोनीला आपल्याला पहिली गाडी होती, त्याच्यामुळे बोनीला 2 पैसे आपण कमीच देऊ. बघा ही क्वालिटी कोणी देणार नाही मित्रांनो, जबरदस्त एकदम ओरिजिनल. जे बोकड आपण व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवलं का गाडी येते म्हणून, त्याचं ब्रीडिंग आहे बघा गुजरीमध्ये बघा एकदम प्युअर. हे बघा 2 गुजरीचे, त्याच्यानंतर 4 अजमेरीचे आहेत आणि एक शिरोईचा काढला त्यांनी. असे टोटल 7 बच्चे घेतले आहेत. त्यांना तर अजून घ्यायचे होते, पण पैशाच्या बजेटमुळे त्यांनी म्हणलं की चला सुरुवातीला एवढे घेऊ आम्ही, नंतर बाकी अजून नंतर येऊ बुवा असं. तर तुम्हाला अजून बाकी जी क्वालिटी आपल्याकडे आहे ती पण बघायला भेटेल. अजून एक सौदा झालेला आहे, तो पण तुम्हाला सौदा बघायला भेटेल.
तुमचं नाव सांगून द्या दादा.
नरेंद्र रामलाल चौधरी,
नरेंद्र रामलाल चौधरी, गाव बोरनार, तालुका एरंडोल, तालुका जळगाव आहे का?
गाव बोरनार, तालुका जिल्हा जळगाव.
बरं ठीक आहे.
तालुका जिल्हा जळगाव.
बरं, हे दादा त्यांच्यासोबत आहेत, हे दादा आलेले आहेत. चालेल, ठीक आहे.
आकाश भाऊ, आपले अजून 45 बोकड गेलेले आहेत.
अजून 45 बोकड आपण दिलेले.
45 बोकड सेल झाले. गाडी इथपर्यंत न येता तिकडच्या तिकडे बाहेरच्या बाहेर घेऊन गेले ते क्वालिटी बघून.
बरं, डोंगराडा आपलं गाणं डोंगराडा का?
हा, डोंगराळा. त्यांची व्हिडिओ आपण देऊ तुम्हाला.
रावसाहेब खैरनार का?
हो, हा, 45 बोकड स्वतःने गाडी करून गाडीतनं काढून देऊन गेले.
त्यांचा व्हिडिओ काढला का? बरं, हां, बरं, चालतं.
एक व्यवहार आला क्वालिटी बघून फक्त तिथल्या तिथं.
ते व्हिडिओ आहेत का आपल्याकडे?
हाय हाय.
चालेल, ठीक आहे, ते पण दाखवून देऊ. मित्रांनो, तुम्ही बघू शकता बच्चांची क्वालिटी वगैरे बघा. हे बच्चे दिले त्यांना आपण. एक बाहेर गेलं का?
नाही नाही.
नाही ना? हे बघा, हे 3 आहेत आणि काही मध्ये बच्चे आहेत. तुम्हाला सगळे बच्चे दाखवतो गाडीत टाकून टाकून. मित्रांनो, 7000 प्रमाणे आपण बच्चे दिले त्यांना. हे बघा, 7000 प्रमाणे टोटल बच्चे दिलेले आहेत आपण. हे बघा बच्चांची क्वालिटी. घ्या गाडीत जाऊ द्या, मग आपण शूटिंग करून घेऊ नंतर. हे बघा बच्चे बघा, एकदम गुटंग गुटंगुट बच्चे आहेत. हां, जाऊ दे बाबा याला पण. या बच्चा लक्ष ठेवा, तुमचं बच्चे नाही, तुम्ही बाजूला जा. हे बघा बच्चे बघा, आता गाडीत टाकतोय. टोटल 10 बच्चे घेतले मित्रांनो त्यांनी. बच्चांची क्वालिटी बघा, 7000 प्रमाणे मित्रांनो आपण बच्चे दिलेले आहेत. एकदम ओरिजिनल क्वालिटीमध्ये, 1%ही क्रॉस नाही आहे, डायरेक्ट ओरिजिनल आहे. हे एक बच्चा त्यांनी दुसरं घेतलं फक्त एवढं. हे बघा, आपण जे ते समोर सांगून देतो. त्याच्यानंतर हे बघा ओरिजिनल अजमेरीमध्ये, हे बघा
5,
एकदम ओरिजिनल अजमेरीचे बच्चे आहेत. हे बघा, त्याच्यानंतर इकडे बघा, तुम्हाला क्वालिटी बघायला भेटेल, क्वालिटी फिरते अजमेरीची. हा ना, हे पण बघा अजमेरीमध्ये जास्त बच्चे घेतले दिसतात त्यांनी. फुल चॉकलेटी कलरमध्ये बच्चे आहेत. हे बघा, बाबा घेऊन आले परत. आणि एक शिरोईचं बघायला भेटेल. 7000 प्रमाणे घेतलेले आहेत मित्रांनो. हे डायरेक्ट चारा खाणारे 20 किलोचे पुढचे बच्चे आहे. त्यांनी घरी जाऊन वजन करून घ्यायचं, नंतर मला फोन करून सांगायचं की आकाश भाऊ बच्चे खरंच किती किलोचे बसले असं. बच्चांची हड्डी वगैरे पूर्ण झालेली आहे, सगळं दुधाचे बच्चे नाही ते.
2, 3, 4, 5, 6, 7, 8,
हे बघा, एक चालला अजून.
9.
9. अजून एक आणा. तुमचं गाव कुठलं दादा?
भाजली भाजली.
भादली, तालुका जळगाव तालुका का?
जळगाव.
जळगाव भादली. ते रेल्वे स्टेशनचं गाव का?
नाही नाही नाही, तालुका जिल्हा भोकर.
नाही का? भोकर भादली काय? चालेल, ठीक आहे. काय नाव तुमचं? नाव सांगा बाबाचं नाव.
अरुण नामदेव.
अरुण नामदेव पाटील, बादली. चालेल, ठीक आहे. मित्रांनो, 7,000 प्रमाण झाला सौदा.
नमस्कार.
हो, लावा लावा, जाऊ द्या. व्यवस्थित काळजी घ्या बच्चांची. त्यांची क्वालिटी बघा, चारा खाणार बच्चा एकदम.
हा, मग फोन लाव मला नंबर
हे बघा, ओरिजिनल, बिलकुल क्रॉस नाही हा, एकदम ओरिजिनल. मेंढ्या पण आणले वाटतं त्यांनी, दोन घेऊन आलेले आहेत.
बर का. काय तसं बोल.
तर चला तुम्हाला क्वालिटी वगैरे दाखवतो. एकदम प्युरिटीमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, ओरिजिनल अजमेरी, बिलकुल ही कुठल्याही प्रकारे क्रॉस नाही. हे बघा, एकदम चमक शायनिंग तुम्हाला बघायला भेटेल. आणि ह्या बच्चाने दूध सोडून दिलेलं आहे, आता बिनधास्त चाऱ्यावर आहे. हे बघा बच्चं कुठं चाललंय. मित्रांनो, आपण इथं जे बच्चे आणलेले आहेत हे बच्चे सगळे 4 महिन्याचे पुढचे बच्चे आणलेले आहेत. दुधाचं एकही बच्चा आणलेलं नाही किंवा 2 महिन्याचं 3 महिन्याचं एकही बच्चा आणलेलं नाही आहे. सगळे 4च्या पुढे. आता हे बघा, एवढं मोठं बच्चं आहे. म्हणजे यांचं जे 4 महिना बच्चे दूध पितात ते स्टॉक सगळं पूर्ण झालेलं आहे. आता बिनधास्त चाऱ्यावर आहेत. आता इथून गेल्यावर तुमच्याकडे फक्त चारा आणि दाना या दोन गोष्टी व्यवस्थित असल्या पाहिजे. आता बघा, एवढं जाड बच्चं आहे, तुम्ही बघू शकतात, जबरदस्त. चला अजून तुम्हाला आता हे सोजतमध्ये थोडं क्रॉस त्यांनी आणलेलं आहे. त्याच्यानंतर हा मुंडा ओरिजिनल शिरोहीमध्ये. हे बघा, आता थोडे बसलेले आराम करताय. हा बघा, हा ओरिजिनल अजमेरीमध्ये बघा, तुम्ही बघू शकतात. त्याच्यानंतर इकडे पण तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा, हे घरचा बच्चा आहे, याचा विषय सोडून द्या. हे बघा, अजमेरी शिरोही, इकडचा परत अजमेरी, तुम्ही बघू शकतात बघा क्वालिटीमध्ये. हे बघा बच्चे, केवढे बच्चे. मित्रांनो, आपण तुम्हाला पहिलेच बोललो होतो की आपल्याकडे जे बच्चे ना, हे 4 महिन्याचे पुढचे बच्चे, 20 किलोच्या पुढचे बच्चे असतात. 20 ते 35 किलोच्या आसपास बच्चे असतात. तुम्हाला बोललो ना, 30-35 किलोचं बच्चं.
फुल ऍक्टिव्ह बच्चे आहे.
आता हे बच्चं बघा, हे 30-35 किलोचं बच्चं तुम्हाला इथं बघायला भेटेल. हे डायरेक्ट 7 महिन्याच्या पुढचं बच्चं आहे. हे बघा, मोठं बोकड आहे, म्हणजे हे बोकड कटिंग मार्केटला पण चालेल आणि पालतू तर विषयच नाही, एक नंबर. हा, हे बघा, हे बच्चं सांगतो, हे बच्चं सांगतो मी मोठ्या कानाचं त्यांना. हे बघा, हे एक नंबर.
या अशी क्वालिटी जरा महाग भेटते, कारण की एवढे कान शिरोईमध्ये.
हो, ही क्वालिटी एक नंबर क्वालिटी. हो, एकदम गट्टंगट आहे ते. हे घ्या, हे घेतलं का आपण? हे दाखवलं का? हे दाखवलं का?
कोणतं हे आता आज मला शिरोई दोघे दाखवले मी.
हे दाखवलं ना?
हा,
हा, हे बघा. त्याच्यानंतर हे बघा इकडे, हे पण बघा क्वालिटी. त्याच्यानंतर हे बघा, हे क्वालिटीचं बच्चं. मित्रांनो, ही जी पट्टी तुम्हाला दाखवतो ही 6000ची पट्टी आहे. 6000 प्रमाणे तुम्हाला घ्यावं लागेल. क्रॉसचा माल बिलकुल नाही आहे, हा त्यांचा घरचा माल आहे. सोजतकडनं क्रॉस केला, घरचा आहे तो, है ना. क्रॉस बिलकुल नाही, एकदम ओरिजिनलमध्ये घ्यावं लागेल. हा बघा शिरोहीमध्ये, हा पण शिरोहीमध्ये हा वेगळा कलर होतो थोडासा. जर कोणाला कटिंग वगैरेसाठी पाहिजे असेल मानमानतासाठी तर हे पण आहे असं बघा तुम्हाला घ्यायला. जे आहे ते तुम्हाला सांगून देतोय, मानमानतासाठीचं कामाचं आहे ते. हे पालतूच्या कामाचं आहे. ही 6000ची पट्टी येईल मित्रांनो. ही पुढची पट्टी राहील 7000ची. हां, ही पण राहील बघा, ही येईल. ही एक दोन येऊन जातो, पट्टी नाही आपल्याकडे, ही पण एक दोन येऊन जातं. पण पट्टीमध्ये जर तुम्ही घेशाल तर त्याचा दाम याच्यावरती आपण करून देऊ, काय टेन्शन नाही. हे पण टाकून देतात ते लोक, घेऊन जा बुवा असं. हे पण तुम्हाला कटिंग मार्केटसाठी टेन्शन नाही.
या पुरुष शेड एवढं कानावर असेल नाही क्वालिटीले पैसा बोलतो.
हे बघा, हे बघा, ही क्वालिटी बघा. आता मित्रांनो ही सुरुवात होती, पहिली गाडी होती.
कारण की हा उद्योग कांचा
जर तुम्हाला ही क्वालिटी घ्यायची असेल तर फक्त 2 दिवसाच्या आत तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला हा माल घ्यायला भेटणार आहे. आणि पहिली गाडी आहे म्हणून मित्रांनो आपण एकदम सवलतीमध्ये हा माल देतोय, एकदम डिस्काउंटमध्ये माल भेटणार आहे. तुम्हालाही पुरेल, आम्हालाही 2 पैसे वाचो त्या हिशोबाने तुम्हाला हा माल भेटणार आहे. बघा सगळा मोठा माल तुम्हाला बघायला भेटणार आहे. हे बघा मित्रांनो, मोठा माल घेतल्यावरती कसं असतं माहिती आहे का, रोगप्रतिकार शक्ती चांगली असते, बच्चे दगावण्याची शक्यता कमी असते, डायरेक्ट चारा खाणारे आणि चारा पचवणारे बच्चे असतात. चारा खाणारे आणि चारा पचवणारे बच्चे यांना म्हटलं जातं. हा, इथं तुम्हाला बघायला भेटणार नाही बारीक बच्चे, सगळे मोठे बच्चे बघायला भेटतील. हे बघा, हे मुंडामध्ये अजमेरा बघा, कुठे कुठ. हे बघा, आता हा सोजतमध्ये क्रॉस वर एक नंबर क्वालिटी आपण मित्रांनो. हे बघा सोजत क्रॉस आहे, पण क्वालिटी बघा एक नंबर आहे.
अरे ते सांगितलं
हा बघा एकदम ओरिजिनल अजमेरामध्ये. कोणाला मेंढी, अय मेंढी विक्री का? हां, हे पण आहेत बघा, दोघी नर आहेत, घ्यायचे असेल तर. हां, दोघी नरमध्ये घ्यायचे असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा.
आई बच्चा आहे ना, आई बच्चा काय रे आम्ही मधमध्ये का त्याने कितला बच्चा 4-5 बच्चा.
हे बघा क्वालिटी,
हो दादा, टाकेल तुम्ही काय नाराज तुम्ही आपण दोन्ही.
हे बघा. हा घेतलं का ते? एक वाढवून घेतलं का? एक वाढवलं त्या पट्टीमध्येच का? हा असं असं चालू आहे का? चालू आहे तिकडे सौदा, ते टाकू राहिले. हे बघा, तर माल घ्यायचा असेल तर लगेच संपर्क साधा. माल आहे क्वालिटीचा माल संपूर्ण तुम्हाला बघायला भेटेल. हा संपूर्ण जो पण माल तुम्हाला दाखवतोय मी, हा सगळा माल विक्री आहे. हे बघा, बघा बोकड बघा सगळे, म्हणजे आता थोड्याफार दिवसात मॅच्युअर होतील असे बोकड तुम्हाला बघायला भेटताय. मित्रांनो, 4 आणि 5 हजार तुम्ही छोटा बच्चा घेशाल किंवा 6 हजारला छोटा बच्चा घेशाल, त्याला परत 2-3 महिना वागशाल तेव्हा ते बच्चा एवढं होईल. त्यापेक्षा आता 1000 2000 तुम्ही वाढवले तर तुमचा टायमिंग वाचतो आणि डायरेक्ट तुम्हाला फुल पॉवरवाले आणि गरम बोकड घ्यायला भेटतील, ज्यांची रोगप्रतिकारशक्ती ही चांगली राहील, बच्चे दगवायची शक्यता कमी राहील. मित्रांनो, यांनी अगोदर 7चा सौदा केला होता, नंतर परत 2 वाढवले, असे आपण त्यांना 9 बोकड दिले 8,000 प्रमाणे, त्याच पट्टीमध्ये देऊन दिले त्यांना, ज्या पट्टीमध्ये अगोदर सौदा केला त्यांनी. मित्रांनो, आपली पहिली गाडी होती, याच्यासाठी पहिल्या गाडीला नाट नको लागायला पाहिजे किंवा मग पहिली गाडी चांगली जावी आपली, यासाठी आपण क्वालिटी एकदम भारी क्वालिटी त्यांना दिलेली आहे. त्यांच्या हाताने त्यांनी संपूर्ण क्वालिटी काढलेली आहे, तुम्ही बघू शकता. 8,000 प्रमाणे सौदा झालेला आहे. आता त्यांना रिक्षा लावून दिलेली आहे, रिक्षाला पैसे ते देणार आहेत, फक्त आपण इथून लावून दिलेली आहे. असे 2 4 5 10 बोकडला काय टेन्शन नाही, अशा रिक्षामध्ये पण चालले आता कमी भाड्यात. 2000 मध्ये चालली ती बोरनारला. नाही नाही ते नाही, ते काढा. हे बघा बोकड बघा, एकदम ओरिजिनल क्वालिटीचे बोकड आहे मित्रांनो. पण बघा आलं बघा कसे बोकड किती
7.5
एक नाही आगे. हो, आणि दोन मामा आहेत ना, असं दोन येतले आणि मधलं वटचू मी.
त्यातले सगळं असा आडा करा तुम्ही, आडा असा आडा करा. नाही हे परेशान करते केव्हापासून.
एक लाईन आहे, एक लाईन.
हा असा आडा करा बडा.
हा, एक लाईन
बघा मित्रांनो, मागून क्वालिटी बघा,
खरा एक.
हे बघा कसे जबरदस्त क्वालिटी. सगळे मित्रांनो 20 किलोच्या पुढचे बोकड ते.
लावरी नंबर.
हा, सात दोन पुढे.
घरी जाऊन चांगला बरं का, घरी जाऊन फक्त वजन काढवा, फोन लावून की आकाश वजन किती भरलं असं.
हो, मी वजन काढतो ना.
हां.